लोकसभा निवडणुकीच्या काळात कराड पोलिसांची बेकायदेशीर दारू वाहतुकीवर मोठी कारवाई. एका चारचाकीसह सात लाखांचा मुद्देमाल केला जप्त. मलकापूर बैलबाजार रोडवर शनिवारी केली कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार मलकापूर बैलबाजार रोडवर एक संशयित इसम पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीतून बेकायदेशीररित्या दारूची वाहतूक करणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, कृष्णा डिसले व डीबी पथकास कारवाई करण्यास सांगितले. त्यानुसार डीबी पथकाने सापळा रचून पांढऱ्या रंगाच्या बोलेरो गाडीला पाठलाग करून ताब्यात घेतले. या गाडीची झडती घेतली असता यामध्ये एक लाख सोळा हजार एकशे साठ रुपये किमतीची विदेशी दारू मिळून आली. या प्रकरणी ऋषिकेश दिलीप कनसे, राहणार शेनोली, याला ताब्यात घेण्यात आले असून कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या कारवाईत बोलेरो गाडीसह सात लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, कृष्णा डिसले, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, शिपाई संग्राम पाटील, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.